हे लूज नाही पडले पाहिजे खाली.
दे पंप.
काय करतोय तू? एवढा का थरथर कापायला?
अरे तो रॉडचं बट त्या आहे- आहे- टाक्यात अडकला.
नाही, कलर बघ काय.
बस रिलीज कर दिला. वा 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 वा, फायनली वैभवने बारा पकडले. ओहो. नमस्कार मित्रांनो, खूप दिवसाच्या गॅप नंतर Cast Master ultimate fishing मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पावसाळ्याचे दिवस आणि कामाचं खूप घाई गडबड, त्याच्यामुळे खूप दिवस व्हिडिओ करता नव्हता आला. तर आताही म्हटलं पावसाळ्यातला व्हिडिओ नाही आहे, परंतु पावसाळ्या अगोदर जी काही fishing केली होती त्याचंच त्यातले काही मालवणमधले जे समुद्रातले आणि खाडीतले fishing चे काही क्षण टिपलेले होते, तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ केला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आजची सुरुवात मित्रांनो आपण डीपसीमध्ये जाऊनच करतोय. वातावरण थोडंसं खराबच आहे, ढगाळ वातावरण आहे, पाऊस येईल असं वाटतंय, पण तरीसुद्धा आपण पहिल्या समुद्रात जाणार आहे. नस्ताच्या बाहेरचाच, म्हणजे भोगवेतून बाहेर पडल्यानंतर नस्ताच्या बाहेरचा जो भाग आहे आपण त्याच भागामध्ये थोडीशी trolling किंवा spinning करून बघणार, नाहीतर आपण रिटर्न येऊन बॅकवॉटरमध्ये fishing करणार आहे. पण तोपर्यंतचे काही क्षण आपण बघूया. आपला सुंदर आहे आणि सुंदरसं trolling चं मूड आहे. इकडे अविनाशचं सेटअप जोडून झालंय, तोही trolling च करतोय, त्याला सुद्धा trolling च करायचं आहे. आणि त्यात वैभव आहे, त्या वैभवचं काहीतरी वेगळंच आहे. आणि हा स्वतः मी व्हिडिओ करतोय. हे बघताय आपण वैभव भाऊ, वैभव भाऊ आहेत सुरमईच्या अपेक्षेमध्ये. त्यांनी सोडलाय स्पून हँडलाईनला लावून. आणि बघूया, डीप डायव्हर लावलाय ना रे, खाली काय लावलंय?
टायमिंग बोर्ड लावलाय
डायव्हिंग बोर्ड लावलाय. किती मीटर वाला आहे ते?
पाच मीटर.
पाच मीटर खाली, आणि त्याला स्पून लावलाय. ओके, सुरमईच्या अपेक्षा आहे. बघूया, सूर्यकिरण पण आता वरती आलेत, सकाळची वेळ आहे. किरण पाण्यावर पडल्यानंतर ढगाळ वातावरण आहे, आपण बघू शकतोय बघा. आणि या ढगाळ वातावरणामध्येच आता किरण पाण्यात आलेत आणि याने स्पून सोडलेला आहे. बघू काय होतं, त्याची इच्छा पूर्ण व्हावी अशी आमची सुद्धा अपेक्षा आहे. तूने मच्छी पकडा है, मैं तेरा व्हिडिओ करेगा.
बाबांना सोडलं सोडलं पोटला बनवता तो.
ड्रॅग जास्त लूज नको देऊस,
म्हणजे बोटच्या खाली घालू नको.
हम्म.
हे लूज नाही पडले पाहिजे खाली.
दे पंप.
काय करतोय तू? एवढा का थरथर कापायला?
अरे तो रॉडचं बट त्या आहे- आहे- टाक्यात अडकला माझ्या.
काय जॅकेट आणि हेन घालून येतो. त्याच्यावरून बनालावर येतो.
कोकिरे वाटतं ती काय कालाप्पाच.
आईला झाटभर म्हणून ताकद लावली होती असं म्हणलं काय पाच किलो सापडलं काय?
पुढे पाणी बाहेर उडेल.
वा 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 वा, जबरदस्त संजू, ओपनिंग झाली तुझी.
ओपनिंग झाली.
वातावरण मित्रांनो मिनटा मिनटाला खराब होत होतं, त्याच्यामुळे आपण रिटर्न बॅकवॉटरमध्ये जाण्याचा डिसिजन घेतला आणि बॅकवॉटरमध्ये आता याच्या पुढची आपण fishing करणार आहे नेक्स्ट सेशन. तोपर्यंत आपल्याला जे आता trolling ला सकाळचे कॅचेस झाले, सगळ्याच कॅचेसचे काही व्हिडिओ नाही केलेत, पण आपल्याला हे बघा या टाईपच्या सगळ्या कॅचेस झाल्या होत्या. ह्याच्यामध्ये ट्रिवे ट्रिवेली आहे, डायमंड ट्रिवेली आहे, एक ब्लबर लिप आहे. आणि आता आपण बॅकवॉटरमध्ये निघालोय, बघूया काय इकडे काय कॅचेस होतात बघूया. मग इकडं तर आपल्याला वाटतंय बॅकवॉटरमध्ये बऱ्यापैकी कॅचेस होतील, ट्राय करून बघूया.
अडकलाय. हा मग असं काचकूच काचकूच कंटिन्यू चालू आहे म्हणजे.
देख पहला तू पिछले टाइम पे भी वैसे ही बोला मेरा मच्छी नहीं है, मच्छी नहीं है. ये क्या है? अबे अबे उठा मत, उठा मत.
रोको रोको.
अबे देख तेरे को बोला उठा मत यार, पानी में ही रख.
माका वाटतं barramundi.
barramundi नाही.
वैभव कोणीतरी घ्या त्यांचा मासा. होय
वाव, ईल निकाला ईल,
चोरी.
आराम से ले. वैभव तुला पण लागणार, काढू नकोस, थांब. आता हे टर्निंग टर्निंग आहे त्याच्यावरच मारणार. अरे है तू मार, रिलिंग कर, फास्ट कर, पंप दे ना एक दो पंप दे के करना रिलिंग. हाँ तो पता चलेगा तेरे को है की नहीं.
उसका वाइब्रेशन ही ज्यादा है.
नहीं है, नहीं है.
एवढी तामोशी घेऊन तुम्ही trolling मारत होता.
हे उचलू नको आता, घे साईडला घे. अरे रॉड,
अरे रॉड से मत उठाओ.
ए पकडणार आहे दुसरा कोणीतरी. जा वैभव,
Finally red snapper. एक नंबर.
काय तुम्ही trolling मारत होता? अरे
दाखव दाखव, शाबास.
नाही कलर बघ काय.
येताना येताना मारतो ना त्या दुकानात थांब, त्या दुकानात.
ए झाडकटीत जात बाहेर.
ए संजित, रॉड खाली कर, साईडला कर रे. barramundi असणारी. आरामात आरामात आरामात. ए इंजिन खाली तांबोशीच.
ए काय ते ए लँडिंग नेट दे सुंदर लँडिंग नेट दे मरे.
अरे तोपर्यंत घे, उचल. हा बघ, थोडीशी वरती उचल रे, नॉर्मल लेवलला.
मस्त साईज.
शाबास, दाखव. वा वा वा, लाले लाल तांबोशी.
क्या कलर है यार,
हे दाखव.
सुपर सुपर साईज आहे.
वा वा वैभव, वैभव एक नंबर.
सही साइज है,
दाखव तांबोशी, दाखव इकडे.
सही साइज है.
ऋषीदा जबरदस्त स्पॉट सांगितला होता सा, इकडे मासे लागणार, तिकडेच लागतात मासे.
असं फिरू ए, असं फिरू ए. कडे तू ये, असं फिरो. अरे असं कडे तू ये, आता बाहेर जाऊन तुम्हाला बाहेर काय तू.
अरे तू इकडे घे तांबोशी, नाही तर त्या जाळ्यात परत अडकेल. झाले आणखी एक कॅच. मस्त वैभव. ए रॉड खाली कर संजीत, <laughs> टायमिंगला वरती उठवतो. उठाले, छोटी है, दाखव.
अरे पर रेड स्नैपर है भाई.
वा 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 वा, दाखव. हा आडवी पकड, ती दिसू दे तर इकडे पुढे दाखव ना जरा. हा अशी बस, रिलीज कर दिला. या बस, आरामात घे, फास्ट कर, फास्ट एकदम चालूच ठेव, पंपिंग नको करू.
छोटी मा
असू दे ना, छोटी तर छोटी बारा आहे.
barramundi आहे, एकदम छोटी रिलीज साईज आहे. भेटल्या भेटल्या सोडून दे.
त्या झाडाजवळ अजून असणार ना तिथे.
उधर उधर भी अच्छी खासी फीडिंग हो रही थी.
ओ हो,
दिल तो बच्चा है.
आरामात घे. इसको भी लगाया कुछ.
चांगली साईज.
वा वैभव दाखव.
ती तांबोशी बघ किती लाल झाली तांबोशी बघ ती किती लाल झाली एकदम.
हा अरे होय,
<laughs>
वा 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 वा. फायनली वैभवने बारा पकडले. तर मित्रांनो आता खूप भूक लागली. आपण fishing स्टॉप करून आपण रिटर्न चाललोय आपल्या हॉटेलवरती आर्यावर्तमध्ये. पण आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना गुड बाय.